हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. कोणीतरी बाबा पूर्ण म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला, म्हणजे धोंडा तर मारला तर मारलाच, आणि आम्ही पण इतकी मजा घेतली, इतकी मजा घेतली ना, एकेकाला असा धडा शिकवलाय ना, सगळे वठणीवर आले आहेत आता बरोबर. पण फक्त एकच व्यक्ती ना काय वठणीवर येण्याचं नाव नाही घेते, ती म्हणजे आळशी मांजर. काल जिच्यावरती व्हिडिओ बनवला घुबडी, ती बघा ना आज पण गायब. म्हणजे किती तो निर्लज्जपणाचा कळस असावा ना ह्या बाईचा. असो, आज काय परत तिच्यावर करत नाही आहे, टेन्शन घेऊ नका. पण एक अशीच वाया गेलेली अत्यंत हुशारी करणारी व्यक्ती कसं कसं स्वतःच स्वतःच्याच प्लॅनमध्ये तिला कसं गुरफटवलं ते तिच्याच मित्रमंडळींनी आणि म्हणजे त्यांच्याच मित्रमंडळींनी, आणि कसं काय मग ते विषयच बाजूला पडला आणि एकदम कल्टी मारली मध्ये गॅप घेऊन. तर सगळं सब सब समज गए हम लोग, सब समज गए, समजलं ना. हां, गिरे तो भी टांग उपर. पण ती टांग उपर झाल्यावरती खालून कसे चापकाचे रट्टे द्यायचे ना ते आम्हाला बरोबर माहिती आहे. एवढा फियस्को झाला, एवढ्या गोष्टी घडल्या ना की मी तिथे नव्हतोच, मग त्याच्यावर क्लॅरिफिकेशन, मग ह्याच्या बायकोचं ते तणतण, कशाचा काहीच परिणाम होताना दिसत नव्हता. लोक प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न विचारत होते, कारण प्रूफच तेवढे होते आणि इतक्या ठिकाणी इतक्या विजिबल होतं ते. ह्याच्या मित्रांनी म्हणजे 2-3 मित्रांनी वेगवेगळ्या ठिकाणी दाखवलं होतं ह्याला, ह्याच्या फॅमिलीला. त्याच्यामुळे ते कितीही कव्हरअप केलं तरी होण्यासारखंच नव्हतं. एकतर त्यांचा पहिला जो प्लॅन होता, जे काही म्हणजे त्याच्यावरती कंटेंट मिल्क करण्याचं, पूर्ण फुल एकदम जनरेट करायचं, सगळे सोहळे यांनी सागर संगीत दाखवले असते आणि छापले असते, अक्षरशः छापले असते. पण तो तर आजीमुळे फिसकटला. आणि खरंच देव भलं करो त्या आजीचं, आणि जिथे कुठे असो तिच्या आत्म्यास शांती लाभू दे. पण खरंच म्हणजे हे बघा, असंच असतं ना, जे देवाजीच्या मनी असतं तेच होतं. म्हणजे तुम्ही कितीही प्लॅन करा, पण जर तुमच्या नशिबात ते नसेल किंवा देवाच्या मनात ते नसेल तसं व्हावं, तर ते बारगळत असतं. तसंच ह्यांचं झालं. तर तो पहिला प्लॅन तर फिसकटलाच. मग सेकंड प्लॅन लपून छपून असं काहीतरी करण्याचा केला, पण त्यात पण पकडला गेला. मग तो ते सारवासारव करायला गेला, ते पण बारगळलं सगळंच, आणि सगळं उलटतंय असं वाटतच होतं. म्हणून मग ह्याने आता ब्रेक घ्यायचं ठरवलं. म्हणजे आता थोडा ब्रेकच असा एकदम अंडरग्राऊंडच होऊया, त्याशिवाय काही हे शांत होणार नाही आहे. आता मी व्हिडिओज टाकत गेलो तर अजून अजून प्रश्न उभे राहतील आणि अजून अजून सत्य बाहेर पडेल. त्यामुळे मग मध्ये असा लॉंग गॅपच घेतला याने थोडा, आणि नंतर मग आला एकदम काही झालंच नाही असं. आणि मग नंतर काही तो विषयच नाही, लग्न नाही ना काय नाही, नाही तर आधी किती मिरवत होता. आता त्यांच्या हनीमूनपासून सगळी इत्तमभूत माहिती तुम्हाला दिली असती त्या चिखल्याच्या. पण नंतर मग चिखल्याचं नाव नाही की चिकण्याच्या चिकणीचं नाव नाही, कोणाचंच नाव नाही.
अजिबात एकदम तो विषयच सोडला. भारी पड गया बाबा चिखल्या, तेरी शादी तेरे दोस्त को बहुत भारी पड गई. आणि जसा आता चिखल्याच्या शादीचा विषय आणि चिखल्याशी रिलेटेड कुठलंही त्या लग्नाशी रिलेटेड विषय सुमडीमध्ये बाजू केलेला आहे, तसंच सेम टू सेम त्या काश्मीर ट्रिपचं पण झालेलं आहे. हां, काय सॅड ट्रिप्स बाय एंजल, फालतू angel, oldie angel and बुड्ढी angel and Babi the piggy. काय झालं, कुठे गेली तुमची ट्रिप? का जाणार होते ना? आधी तर म्हणाली की एक्झाम आहे, हे आहे, ते आहे, म्हणून मग आम्ही पोस्टपोन केली आहे. पहिले 12ला जाणार होते, मग 12चं कॅन्सल झालं आणि आता तर नावच नाही, नुसतं बुमबुमच्याच ट्रिपचा गाजावाजा चालला आहे. त्याचप्रमाणे म्हणजे त्या चिखल्याच्या लग्नाप्रमाणे ते काश्मीरच्या ट्रिपला पण एकदम म्हणजे लोकं विसरली असले ना तरी मी नाही विसरली, माझ्या सगळं लक्षात आहे. बोल ना, का त्याचं काहीच नाही, प्रमोशन नाही, काय नाही, फुल झालं आहे, जाणार आहे, नाही जाणार आहे, काही नामशेषच नाही, काही ठेवलंच नाही त्याचं. डायरेक्ट बुमबुमची ट्रिप, बुमबुमची ट्रिप, त्याच्यात पण असं जबान लडखडते, एक वाक्य याला सरळ बोलता येतं का? मोठा ट्रिप ऑर्गनाईज करतोय पिगड्या कुठचा. आडून आडून गोल गोल फिरून त्या विषयावर यायचं. आणि काय नाही, मग आता पुढे बघणारच आहात तुम्ही काय होणार आहे आणि आमच्याबरोबर सोबत राहा आणि मजा येणार आहे. आणि तेच आता तुम्हाला माहितीच असेल की सॅड ट्रिप्सचं आपलं नवीन व्हेंचर आहे आणि आपण जाणार आहोत एका ट्रिपला. तर त्या ट्रिपसाठी खूप जणांनी एन्क्वायरी केली आहे, काहींनी बुकिंग पण केलं आहे आणि अजूनही ओपन आहे, तुम्ही करू शकता. आणि एकदा मग फ्लाईट नंतर महाग होता ते, मग ते आपल्या हातात नाही, मग ते तुमचं तुम्हाला बघावं लागेल. सो लवकरच आमच्याबरोबर जॉईन व्हा. तुम्ही बघितलंच असेल किती मज्जा येणार आहे, किती मज्जा येणार, तर किती मज्जा आली होती. तर नक्कीच तर त्या नंबरवर संपर्क करा. बाकी काय नाही, चला बघा आता अजून काय होतं आहे आता पुढे. मज्जा येणार आहे, कनेक्ट राहा. इसके ट्रिप पे ना जाओ. बापरे, आणि ती फुगी, बापरे, तिचं नाव एकदम ॲप ठेवलं आहे रे बाबा. सदान कदा नुसती फुगलेलीच असते. आता एक गोष्ट एक पूर्ण नाही झाली तर आता दुसरं, आता ते पहिलं आता गिफ्ट मिळवून नाही झालं तर आता दुसरं काय, तर म्हणे काय काय झालं मग, काय ठरवलं आहे बड्डेचं. आणि तो बड्डे, बापरे, तो बड्डे मला असं वाटतं की कोणाचा तरी जागतिकच बड्डे आहे. काय ते किती बड्डे बड्डे हे हो हे हो हे हो. तो रहना है तेरे दिल में मधला डायलॉग आहे ना, ते तो आर माधवनला म्हणतो त्याचा मित्र की आज तिचा बड्डे आहे, तर तो म्हणतो की अरे बड्डे क्या, बोला भी नहीं उसने. तो बोलतो की लड़कियाँ ऐसे होती है क्या, गधी की तरह चिल्लाती थोड़ी फिरती है की हैं हो हैं हो हैं हो, आज मेरा बड्डे, आज मेरा बड्डे, ऐसा थोडी बोलेगी वो. तसं म्हणजे बहुतेक ते नॉर्मल मुलींच्या बाबतीत असतं, पण ह्या गधीचं काहीतरी वेगळंच आहे. म्हणजे ही गधी आहे वाटतं, कारण का ही तर बापरे महिनाभर आपल्याला रोज तेच पकवणार आहे वाटतं. आणि बड्डे मेरा हॅप्पी बड्डे, मेरा हॅप्पी बड्डे, किती ते बाप रे बाप. आणि एवढं करून पण एवढं अटेन्शन आणि एवढं सारखं सारखं ते बड्डे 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 एवढं हाईप करून सुद्धा या बाईचं समाधान नाही रे बाबा, समाधान नाही. तिला जोपर्यंत काहीतरी घसघशीत हातात येत नाही ना तोपर्यंत काहीही नाही, भलेही ती कितीही बोलत असेल. आणि हां, त्या बोलण्यावरून मला आठवलं, दरवेळेला ही म्हणते असं सेलिब्रेट केलं, असे ते दात विचकून विचकून आणि असं काहीतरी ते डोनाल्ड डकसारखे असे होट करून दरवेळेला म्हणते की ह्याने माझे खूप भारी बड्डे केले, खूप भारी, म्हणजे प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. कोणाकोणाला बोलवायचा, इकडे केले, यो यो द शय्योला केले, नंतर मग पॅलेस दी शॅलेसला केले आणि कुठे फार्म हाऊस डाम हाऊसला केले, सगळीकडे केले, बुमबुमला केले, टुनटुनला केले, टिनटिनला केले, सगळीकडे माझे एवढे भारी भारी बड्डे केले ना, प्रश्नच नाही. खूपच म्हणजे खूप केलं आहे ढबी दे पग्गीने माझ्यासाठी कॉलेजमध्ये असताना. ए काय रे बाबा, कॉलेजमध्ये असताना एवढं ग्रँड बड्डे, ह्याच्यावरच तू त्याच्यावर चिपकलीस आणि आता प्रत्येक वेळेला एक्सपेक्ट करते की बापरे ग्रँड बड्डे व्हायला पाहिजे, ग्रँड बड्डे. आणि काय तर म्हणे माझं लहानपणापासूनच असं होतं, मी लहानपणापासूनच अशी आहे आणि त्याच्यामध्ये ह्याने मला खूप जास्त पॅम्पर केलं, तर त्याच्यामुळे म्हणजे मध्ये कसं हिच्या वडील गेल्यानंतर थोडासा प्रॉब्लेम झाला असेल आणि मग अचानक हा आला आणि हा तर एकदमच उधळपट्टी करायला लागला. पण हा विचार करायचा की जो मुलगा आपल्यावर उधळपट्टी करतोय, या विषयावर मी आधी पण बोलली होती, त्याच्याकडे पैसा कुठून येतोय, तो स्वतः कॅपेबल आहे की दुसऱ्याच्या जीवावर उधळतोय आपल्यावर पैसा. आणि जर तो दुसऱ्याच्या जीवावर उधळतोय तर एखादी चांगली मुलगी, एखाद्या चांगल्या घरातली संस्कारी मुलगी हे अशा गोष्टी एक्सेप्ट करेल का? तू अशा लोकांमध्ये जात होतीस ज्यांना तू ओळखत पण नाही, वर सांगते की कोणाकोणाला बोलवायचा. म्हणजे खरंच नशीब चांगलं की काही घडलं नाही. आजकाल आपण जे काही ऐकतो इतकं भयानक असतं, अनोळखी लोकांना, अनोळखी मित्र सगळ्यांना जमा करायचं आणि काय झालं, आता you never know की या लोकांनी कुठल्या लेवलच्या काय गोष्टी केल्या असतील. म्हणजे काय हे, कुठली घरातली मुलगी अशी आपल्या वाढदिवसाला अनोळखी घोळक्यात जाते, हे किती रिस्की आहे. हे काय संस्कार देणार आपल्या मुलीला जर आईच अशी आहे तर. हां चला, जर तो कमवता वगैरे होता असता आणि तेव्हा तो जॉब वगैरे करतोय आणि त्याच्यातनं का जे काही सॅलरीमधनं वगैरे तो थोडंसं म्हणजे तिचा बड्डे स्पेशल करण्याचा प्रयत्न करतोय, तो गोष्ट वेगळी आहे. हे एवढ्या ह्यूज पार्टीज थ्रो करणं लिटरली, म्हणजे मी ह्याचं सहज अकाउंट बघितलं होतं आणि त्याच्यावरती जे पिक्चर्स वगैरे बघून मी खरंच एकदम सरप्राईज झाले की हे कोणाच्या जीवावर, नक्कीच बापाच्या जीवावर. म्हणजे वडिलांनी पण कधीच लक्ष दिलं नाही की आपला मुलगा काय करतोय काय नाही करत आहे. मग कारण जोपर्यंत तो आपला मेहनतीचा पैसा नसतो ना, त्या पैशाची व्हॅल्यू नसते. जर तो मेहनतीचा असला असता तर कुठेतरी वचक असला असता.
सो एनिवेज, मुद्दा हा आहे की जे ती एवढं प्रत्येक वेळेला म्हणजे गुणगान गाते ना, ढबी असा आणि ढबी तसा आणि पिग्गी असा आणि पिग्गी तसा आणि त्याने माझ्यावर एवढा खर्च केला आणि असं आणि असं, म्हणजे मला जेव्हापासून तो भेटला कॉलेज टाईमपासून त्याने मला एकही बड्डे असा माझा हे जाऊ नाही दिला आहे साधा, एकदम म्हणजे एकदम सगळे बड्डे एकदम टॉप नॉच केले आणि हाय लेवलचे केले आणि असे तसे. तर मला एकच आहे, हे सगळं तुम्ही जेव्हा सांगता, तुम्ही बिईंग इन्फ्लुएन्सर जे तुम्ही स्वतःला समजता, तुम्ही काय लोकांसमोर उदाहरण ठेवता किंवा यूथसमोर उदाहरण ठेवता, मुलांसमोर उदाहरण ठेवता की तुमच्या गर्लफ्रेंडला पॅम्पर करा बापाच्या पैशावर, इतकंच आहे ना. तर सिम्पली ते बड्डे कसं सेलिब्रेट केले, किती लॅविश सेलिब्रेट केले हे सांगण्यापेक्षा, किंवा परत ते पण सांग, पण ते कसं मॅनेज केलं, ते कसं तुम्ही करता, म्हणजे कसं त्याच्यासाठी पैसा जमवला किंवा कसं तो बड्डे करायचा, तो त्याच्यामागे काय काय तो किती काय मेहनत करायचा, ते पैसे वगैरे. आता कुठली गोष्ट फुकट तर नाही होतं ना, एवढा गोतावळा जमा करायचा, इतका पार्टी थ्रो करायचा, तर त्यासाठी मग तो कुठून फायनान्स वगैरे अवेलेबल करायचा, हां, काय रिसोर्सेस होते त्याचे, कुठल्या सोर्सने त्याच्याकडे पैसे यायचे, ते पण सांग ना, म्हणजे लोकांना कळेल ज्यांची इच्छा आहे आपल्या गर्लफ्रेंडवर लुटवायची पैसा, ते पण मग त्यांना पण आयडिया मिळेल ना की कसं काय करायचं म्हणून. आणि एकदम जेन्युइन असलं पाहिजे हां, कसं घाम गाळायचा आणि कसं मेहनत करून वर्षभर घासायचा तेव्हा तुझा वर्षातनं एकदा बड्डे सेलिब्रेट करायचा, हे एकदम पटवून द्या हां, एकदम इन्फ्लुएन्स, एकदम प्रेरणादायी वाटलं पाहिजे. समजली का फुगी? आणि आता काय, आता पप्पांनी सांगितलं वाटतं की बाबा बस झालं आता, आता तुमच्या बायकांचं तुमचं तुम्ही बघा नखरे, आधी जेवढं करायचं तेवढं केलं. ओ पप्पा, तुम्हाला आधीच हे सुचायला पाहिजे होतं, पण आता कशी फुगते बघा प्रत्येक वेळेला. तरी आता करणार आहे तरी पण म्हणजे आधीच असं फुगून आधीच आपले डिमांड्स ठेवायचे, जर हे नाही झालं तर मी फुगणार, मग सारखं सारखं फुगूनच दाखवायचं. हे हिचं रोजचं ठरलेलं आहे नेहमीचं. काहीही काही ॲनिव्हर्सरी आलं, बड्डे आला, कुठला स्पेशल डे आला, व्हॅलेंटाईन डे आला की हिला गिफ्ट पाहिजेच, आणि ते सुद्धा असं तसं नाही, उगाचच ती सगळी नाटकं की टाईम पाहिजे आणि हे ते, कारण टाईम न मिळायला ते हा कुठे बिझी असतो. अरे बाबा, ह्याच्यापासनं काहीतरी स्पेस पाहिजे असं म्हणायचं का तुला? हा तर तिथेच असतो पडलेला नुसता, कुठे जातो तो नुसता चिकटगम माशी. आपण काय कमीचा नाही हा. त्या दिवशी कसा फ्लॉन्ट करत होता बघितलं ना, म्हणजे त्या नेकलेसची किंमत इन शॉर्ट त्यांना ती दाखवायची होती की बाबा एवढा 16 Pro Max ज्या कॉस्टचा आहे त्या कॉस्टचा हा नेकलेस आहे, त्याच्यामुळे मला 16 Pro Max cancel करावा लागला ह्या नेकलेससाठी, म्हणजे हा नेकलेस तेवढा वर्थ आहे. तर तुम्ही इनडायरेक्टली कॉस्ट समजा. हे यांची शोबाजी. मुळात तर प्रत्येक वेळेला नवीन फोन आल्यावरती घेतलाच पाहिजे का?
हां, दोन्ही घेण्याची काही गरज नव्हती, कारण का तिला पण तेवढं काही घेण्याचं ती काही तेवढी वर्थ नाही. तिला कितीही मडवलं, कितीही काही केलं तरी तिचं थोबाड सडलेलं ते सडलेलंच असतं. परत मग नेक्स्ट ह्याला डिमांड वेगळी असतेच, तेव्हा पण सडूनच बसते. आता कशी परवा देतो का, देतो का कधी मला, मला पाहिजे, कधी दिलाय का, दिलाय का? अरे बाई, म्हणजे काय म्हणावं का या बाईला, गोल्ड डिगर पण लाजेल हिच्या समोर. ही कसली डिगर आहे, म्हणजे हिलाच आता काहीतरी बाबा जाऊ दे, आता बोलली असती. अरे बसकर भाई बसकर, तुमचं जे काय आहे ना तमाशे आणि जे पण काही आहेत ना के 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 कुक्कू कुक्कू, ते स्वतःच्या घरात ठेवा, दुनियाला दाखवू नका. आणि जर तू देणारच आहेस ना तिला एवढं हे करून, तर देऊन टाक बाई, बाबा बाई बोलते ह्याला, पण बाई माणसंच आहे, ते देऊन टाक. उगाचच तिचं प्रत्येक वेळेला ते सडलेलं आणि तिचं ते नखरे बघायला आम्ही कशाला बघू? जागतिक बायको आहे का ती कोणाची? ज्या लोकांना जे कोण बघत असतील त्यांना स्वतःचेच प्रॉब्लेम थोडे, तर तुझ्या बायकोचं रुसलेलं तोंड बघायचं आहे, तूच बघते. आणि हां, ह्याच्यावरून मला एक आठवलं, कालच मला एक कमेंट आलेली, अगदी असं मध्येच भक्त जागे होतात काय त्यांना खुमखुमी येते, तर मध्येच मला कमेंट आली काल अचानक रात्रीची, ते सुद्धा की ते व्हिडिओ बनवण्याची मेहनत करतात आणि तुम्ही त्यांच्यावरती रिॲक्शन देऊन म्हणे हे काय व्ह्यूज छापतात, तर तुम्ही जलस आहात त्यांच्यावरती. तर म्हणजे मी त्यांना पण उत्तर दिलं आहे, पण खरंच मला अक्षरशः अशा लोकांची कीव येते, कीव. कसली मेहनत ही मेहनत, आपल्या बायकोच्या नको ते भाग आणि नको त्या अँगलने शूट करणं. हां, ऑब्व्हियसली जर ही मेहनत आहे तर नक्कीच मेहनत तर खूप करतोय तो, कारण चान्स पे डान्स, पटकन काय दिसलं की लगेच कॅप्चर करायचं. आता परवाच्याच व्हिडिओमध्ये बघा कशी बसली आपल्या दिरासमोर, सासऱ्यासमोर, दिरांसमोर रादर, कारण सगळेच गावचे लोकं तिथे होते. बाकीच्या बायका बघा, हिला बघा, बाकीच्यांचे पदर बघा, सगळ्यांनी साड्या नेसल्या. म्हणजे कशाला ना, जर असं वाह्यातपणाच करायचा असेल, जर आपल्याला नाही कॅरी करता येत, आपल्याला नाही त्याचं नीट मान देता येत जे आपण घातलं आहे त्या अटायरला, तर मग नका घालू ना. त्यापेक्षा हिला बाबा चचूबाई तुम्ही टीचर आहात ना, जरा व्यवस्थित शिकवा कसं बसायचं, कसं राहायचं, कुठे पदर, कुठे काय, तिथे बाजूला बसलेलाच आहे हा अँगल मारायला. बोललं की मिरच्या झोंबतात, पण स्वतः काय करता तुम्ही? जरा लक्ष द्या ना, द्या ना लक्ष. आणि भले चुकून कॅमेरा गेला असेल, पण एडिट करताना तर दिसतं ना, किती किळसवाणं वाटतं ते. आणि ह्याच्यावर तर मला कोणी प्रीच करूच नका की बाई एक बाई असून असं आणि आपली नजर असते आणि तसं असतं. नजर किती काही कितीही शुद्ध आणि कितीही पवित्र नजरेने, मी एक बाई आहे, मला बाईच्या ह्याच्यामध्ये म्हणजे काही वावगं वाटत नाही अजिबातच, बट काहीतरी पद्धत असते की नाही. हां, जेव्हा आपण चार चौघात मोठ्यांमध्ये बसतो, नाही तर मग एकदम मग घालायचंच कशाला ना, मग ते तरी कशाला, तेवढं तरी पद्धत कशाला पाळायची साडी नेसण्याची आणि साडी वगैरे घालून बसण्याची काही गरज नाही आहे ना. मग त्यापेक्षा आता बोललीस ते तर तसंच बसायचं, मग नाहीतर मग मला वाटतं की जीन्स आणि टी शर्टवर पण बऱ्यापैकी छान अंग झाकलं जातं उलट, हे असं पूर्ण घालून उघडं पाडण्यापेक्षा. फक्त इतकंच म्हणणं आहे, जर कुठली गोष्ट करतो ना तर त्या गोष्टीचं पावित्र्य जपा, नाही जमत तर नका करू. उगाचच ती गोष्ट करून मग त्याच्यातनं पण कसं काय आपले मार्ग काढायचे ते ती तसं वागण्याची काही गरज नाही आहे. आणि उगाचच आपलं ते अगदी मला काहीच माहिती नाही हे काय चाललंय वगैरे, तर तुला काय नाही माहिती तर तू कशाला तिथे शूट करत बसलेला जेव्हा ते पार्सल जात होतं ते. इतका भोळा बनतो ना, इतका पण इतका चनी आहे ना हा माणूस, चनी की खरंच. ते तिथे शूट करतोय सगळं काही आणि चाललंय पार्सल आणि फुगी म्हणाली हे जात आहेत कुठेतरी पण मलाच काय माहिती नाही आहे. मग कॅमेरासमोरच तिला विचारायचं की कुठे जात आहेत आणि मग ही कुठली फॅमिली, कुठली इन्स्टा फॅमिली, कुठली यूट्यूब फॅमिली, कोण. आणि मला आत्ता कळलं म्हणजे याचा अर्थ ह्यांचा खूप मोठा गेम आहे. हे लोकं असे म्हणजे ह्यांचे पब्लिक आहे ना, हे विकत घेतलेले खरेदी हुई पब्लिक आहे, पडीक असतात ह्यांच्या इथे जे आहेत ना, जे 10-12 लोकं कमेंट करणारे आहेत ते ह्यांच्या तुकड्यांवर जगणारे लोकं आहेत. ह्यांनी वापरून घातलेले कपडे फेकलेले, भीक मागितलेले, म्हणजे भिका मागून मागून गोळा करतात, ताई तुझे दे, ताई तुझे दे, ताई तुझे दे, तुझ्या पोरीचे देगा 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 करून मग त्यांच्याकडे पार्सल जातात आणि तेव्हा जाऊन हे लोकं मग त्याच्या बदल्यात ह्यांना सपोर्ट दाखवतात. ऐसा है धंदा है पर गंदा है ये, अरे गंदा है पर धंदा है, जो भी है वही है ये. दान धर्म करावा ना तर तो एका हाताचा दुसऱ्याला पण कळू नये, तर सगळीकडे बोंबा बोंब करून आणि एकदम मला तर काय माहितीच नाही असा वाणायचा त्याच्यामध्ये. अरे सगळं ॲड्रेस बिड्रेस माहिती असल्याशिवाय चालले का ते पार्सल? का असं कुठेतरी एक जागा आहे जिथे लूट ठेवता तुम्ही, तिकडे जाऊन सगळे कपडे आणि मग या आणि घेऊन जा. ऑब्व्हियसली ना तुमच्याकडे सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात तुम्ही, ॲड्रेस वगैरे आहे तेव्हा त्या त्या ॲड्रेसला जातात ते कपडे. कारण का इथे तर कमेंट सेक्शनमध्ये लोकं मागतच असतात, मागतच असतात. आणि हां ह्याला अजून एक, आणि हे ह्यांच्यामध्ये देण पण आहे आणि लेन पण आहे. काय काय भक्त तर आणि नेक्स्ट लेवलचे आहेत की दादांना गिफ्ट पाठवायचं आहे म्हणून दादा मी कसं तुम्हाला कॉन्टॅक्ट करू, मग दादा सांगणार की इन्स्टावर या. दादाचं सगळं बाबा सगळं इन्स्टावर या, इन्स्टावर या, इन्स्टावर या. आणि मग तिकडे जाऊन मग दादा म्हणजे असं नाही म्हणत की बाबा नको कशाला गिफ्ट वगैरे, आम्हाला कशाला, देवाच्या दयेने सगळं आहे आमच्याकडे, पण नाही लालच हा लपलपा. बाई इन्स्टावर या, अ बाई इन्स्टावर या. आणि मी मागे पण बोललेली, ह्या फुगीचं काय सतत त्या मोबाईलमध्ये घुसलेली असते काय माहिती बाबा, देवा रे देवा. त्या दिवशी ती मुलगी चालली होती ह्या फुगी सॉरी बबीबरोबर चाललेली लग्नाला, तेव्हा ही नव्हती गेली, म्हणजे सोकॉल्ड दुःखात आहे ना ती, म्हणून ती नाही गेली. तर तेव्हा मग बाय करायला खाली आलेली, बबी सांगतोय की बाय कर, बाय कर, तिला बाय कर, बाबूला, तर हिचं कुठे आहे, आपलं मोबाईलमध्येच घुसली आहे. हां हां काय बाय, हां ओके बाय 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 bye. आणि ते मोबाईलमध्ये स्क्रोल करते, कुठून पण आली गाडीत बसायला तरी हातात मोबाईलवरच स्क्रोल करत असते, गाडीतनं उतरताना मोबाईलवरच स्क्रोल करत असते. बघावं तेव्हा कुठेही बसलेली तुम्हाला दिसली की तो हात आणि मोबाईल आपला चालू चालू चालू. काय करते काय मला कळतच नाही. 2 मिनटं आपली पोरगी चालली आहे, तिला व्यवस्थित पूर्ण अटेन्शन देऊन बाय वगैरे करावं, काहीतरी एखादी आई तिथपर्यंत एकदम म्हणजे शेवटपर्यंत इन्स्ट्रक्शन देत असते. हिचं तर काय भलतंच, हिचं आपलं मोबाईलवरच स्क्रोल करणं चाललंय. काय लफडी यांची यांनाच माहिती. आणि हा पण असले उलट सुलट व्लॉग टाकतो ना, खरंच काही कशाचं काय नाही. ते परवाच्या व्हिडिओमध्ये एंडला बोलला की बड्डे सेलिब्रेट करायचा राहायला वगैरे, आणि त्याच्याच आदल्या दिवशी तो बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. ते सगळं सगळेजण औक्षण करत होते वगैरे. आणि ती साडी बघा आणि नेक्स्ट डे मॉर्निंग नेक्स्ट व्लॉगमध्ये घातलेली साडी बघा. म्हणजे तो व्लॉग त्याने आधीच दाखवला बड्डेचं फुटेज, पण तो व्लॉग ॲक्च्युली नेक्स्ट डेचा होता की सेम डेचा होता काय माहिती. उलट पुलट व्हिडिओ टाकतो. म्हणजे हे लोक ना काय करतात, असे एका दिवसात असे बरेचसे क्लिप्स घेऊन ठेवतात आणि मग ते उलट सुलट करून टाकतात, आपले टाकत बसतात, थोडे ह्या व्लॉगमध्ये थोडे त्या व्लॉगमध्ये, आणि त्याची लेंथ वाढवायची. म्हणजे आपल्याला कळतच नाही. आत्ता हे कपडे घातलेले तर आत्ता लगेच चेंज कसे झाले, आत्ता दिवस होता तर आता परत दिवस कसा आला, रात्र आलीच नाही, म्हणजे काय काहीच कळत नाही असा. मग मध्ये अचानकच रात्र येते, वेगळंच काहीतरी. आणि बापरे ती नवरी इतकी funny दिसत होती ना, इतकी कॉमेडी होती. एंट्री एकतर आली ते आली, काहीतरी युनिक करायला गेलं, पण कोणाचं काही हेच नाही, कोणाला काही त्याच्याशी घेणं देणंच नाही. तिची एंट्री झाली आणि काय कॉमेडी लग्न. <laughs> आणि ह्याला काय कुठे घेऊन जातात तिथे ह्याला माहितीच नसतं वाटतं. ह्याला कुठेतरी सांत्वनाला न्यायचं असेल कोणाच्या घरी बसायला वगैरे, तर ह्याला असं सांगून नेतात की तिथे आपण पार्टीला चाललो आहे, की आपल्याशी खोटं बोलतात. म्हणजे एक तर बचना खोटं बोलते, नाही तर हा तरी खोटं बोलतो. कारण इतकं कन्फ्युजन आहे. कारण त्या दिवशी जेव्हा बचना ठाण्याला चाललेली तेव्हा बचना काय म्हणाली, आमच्या घरात असे असे प्रॉब्लेम चालले आहे आणि आम्ही कुठेतरी बसायला चाललो आहे, ते त्यांच्याकडे सांत्वन द्यायला चाललो आहे, काय पाणी पाजायला चाललो आहे का काय चहा घ्यायला चाललो आहे काय तरी म्हणतात, ते करायला चाललो आहे. आणि बघा असे प्रॉब्लेम्स असतात लाईफमध्ये, पण आम्ही ते सगळेच तुमच्याशी शेअर करत नाही आणि असं बरंच काही होत आहे आयुष्यात, पण सगळंच काही तुमच्याबरोबर आम्ही सांगत नाही. तर मी हेच म्हणते, life is only once and you have to live your life to the fullest वगैरे हे सगळं ती प्रवचन देत होती. Whereas on the other side हा म्हणतो की आता आम्ही ठाण्याला चाललो आहे आणि ठाण्याला तुम्हाला माहिती आहे आम्ही कोणाकडे जाणार आहोत आणि तिथे जाऊन काय मजा मजा येणार आहे आणि काय सेलिब्रेशन असणार आहे. सेलिब्रेशन म्हणजे तिने तर सांगितलेलं की तिथे काहीतरी चाललं आहे, ते दुखवटा आहे म्हणून, आणि मुलींना तिथे नाही नेऊ शकत म्हणून मुलींना आम्ही थोडा वेळ ठेवणार आहोत त्या दोन तिच्या ज्या कोण आहेत त्या कझिन्सकडे, आणि नंतर आम्ही त्यांना तिथून घेणार आहोत. आणि हा सांगतो की तिथे सेलिब्रेशन असणार आहे. अरे काय आहे म्हणजे ह्यांचं काय आपापसात ठरवून तरी बोलत जा. म्हणजे हे तर असं झालं, ह्याच्या व्लॉगमध्ये येगमास्टरची पार्टी होती आणि तिच्या व्लॉगमध्ये चाय पार्टी होती. आज पण गेली आईकडे पुरणपोळ्या. आई तर बाबा एकदम त्या दिवशी तर बरी होती, सगळीकडे फिरायला वगैरे लागलेली असो, पण गेली पुरणपोळी द्यायला. आणि मग अजून जाणार होती चाचा चाचीकडे पुरणपोळी द्यायला, पण जाताना कानातले कॅरी करायचे विसरली नाही. हां, जाताना पण एकदम आपल्याकडे एकदम चकाचक एकदम सणासुदीला गेला. अरे बाबा त्यांच्याकडे जाताना तर थोडा वेळसाठी सोबर जायचं. हां ठीक आहे चला गेली, पण जाताना बघा तुम्ही वेगळे कानातले आहेत आणि येताना दुसरे कानातले आहेत, म्हणजे ते विसरली नाही. दुखवट आहे बाबा यांना, दुःख झालं आहे फार. पण नट्टापट्टा करायचं काही म्हणजे डोक्यातनं जात नाही ते बरोबर. अशा वेळेला पण आम्ही एकदम जे सेलिब्रिटी आहे ना, आम्ही सेलिब्रिटी. आणि काय तर म्हणे ढबी पण आता काय नेत्रदान करणार आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड. हा, नेत्रदान हेच सर्वश्रेष्ठ दान. पण करशील तेव्हा खरं, आधी फॉर्म तरी दाखव आम्हाला हा भरलेला. आणि जाता जाता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, बापरे ह्यांना इतके जणं कमेंट करतात, म्हणजे आता तर आज तर केलीच आहे आता या एक दोन दिवसात, पण ह्या आधीही प्रत्येक वेळेला जेव्हा त्या घराची हाऊस टूर दिलेली, होम टूर दिलेली, तेव्हाही लोकांनी सांगितलं होतं की जे ते बाल्कनीचं आहे ते कट्टा ते थोडंसं वाढवून घ्या, त्याला काहीतरी सेफ्टी मेजर्स करा, ग्रिल बसवा किंवा त्याची उंची तरी वाढवून घ्या. आज लिटरली 2 इन्स्टन्सेसमध्ये, एकदा तर नन्नू तर लिटरली वाकत होती त्या ह्याच्यावरनं, खरंच म्हणजे इतकं विदारक होतं ते, इतकं देवा शपथ सांगते माझ्या पटकन तोंडातनं निघून गेलं की ओ my God, असं म्हणजे इतकं मला असं पोटात गोळा आला 2 मिनिटासाठी. भलेही त्याचा पाय होता तिथे अडवायला, बट you never know, म्हणजे कुठल्या काही काही गोष्टींना एकदम फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये घडतात, आपल्याला कळतही नाही, आपल्या डोळ्यात देखत गोष्टी, असं होऊ नये. पण काय बोलावं यार या माणसांना, इतके माजोरडे, इतके माजोरडे आणि इतके काय लेवलची माणसं आहेत ही. ह्यांच्यासाठी फक्त इतकंच निघतं की देव करो ह्यांच्या तावडीतनं त्या मुलींची सुटका होऊ दे. जे इतके म्हणजे ह्यांच्या माझापुढे त्यांची पण कदर नाही आहे ह्यांना, अजून मुद्दामून ते दाखवतात, अजून करून दाखवतात. त्या मुलींना काही होऊ नको दे, ह्यांच्या पापाची, ह्यांच्या माजाची, ह्यांच्या ज्या काही ह्यांच्या अंगात जी मस्ती आहे ना, डांग मस्ती, ह्याची शिक्षा त्या मुलींना भोगायला कधीच लागू नये, हीच मी देवाजवळ प्रार्थना करते. आणि याचं पॉडकास्ट इथेच संपवते. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.